काय असते हो आई? महाराज, डोळे मिटेपर्यंत प्रेम करते ना ती आई असते, पण डोळे मिटण्या अगोदर प्रेम करतो, मुलांना सर्वस्व समर्पित करतो मायबापांनो, तो खरा बाप असतो, तोच बाप असतो. झालं माझं कीर्तन, दहाच मिनिटं बोलायचंय, ऐका. काय असते आई? आई मायेचा सागर, चैतन्याची घागर, समृद्धीचा पाझर असते. आई भाजीतलं मीठ, पहिलं विद्यापीठ, हक्काचं व्यासपीठ असते. आई नसते सांभाळणारी दाई, असल्यावर कळत नाही, नसल्यावर मिळत नाही. समुद्राची शाई, आकाशाचा कागद, पर्वताची लेखणी करून स्वतः सरस्वती माता जरी लिहायला बसली ना तरी त्या आईची महती लिहिली जात नाही, एवढं प्रेम त्या आईचं असतं. स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी. आई ती आईच असते दादा. आईचं खूप प्रेम बरं लेकरावर, खूप प्रेम. पण का हो दादा मला सांगा ना महाराज, बापाचं प्रेमच नसतं का हो? बाप मुलावर प्रेमच करत नाही का हो? पण बाप बघा ना रंगावला कसा मारझोड करणारा, मुलाला रागावणारा. बाप म्हणजे नारळासारखा आहे बरं, बाप नारळासारखा आहे, बाहेरून कडक आहे, टणक आहे, पण आतून गोड पाणी देणारा तो बाप असतो. बाप म्हणजे पडद्यामागचा कलाकार आहे बरं, समोर कधी येत नाही, समोर कधी दिसत नाही, पण त्या बापाचं अस्तित्व नाही असं कधीच होत नाही माझ्या बहिणींनो, असं कधीच होत नाही. एक सांगू, कवी आला, कवीला सांगा ना, करा ना कविता, कवी आईवरच कविता करून गेला. कीर्तनकाराला सांगितलं, कीर्तनकारानं सुद्धा आईचंच कीर्तन केलं. कथाकाराला सांगा ना, कथाकार सुद्धा आईच रंगून गेला. काढा ना चित्रकार दादा एखादं चित्र, आणि चित्रकार दादा सुद्धा आईचंच चित्र काढलं महाराज. व्याख्यात्याला सांगा, व्याख्याता सुद्धा आईचंच व्याख्यान करून दिला, पण तो बाप कधी का कुणाला दिसला नाही हो. खरंच बाप पडद्यामागचा कलाकार आहे महाराज. एक सांगू, आई घराचं मांगल्य असतं तर बाप घराचं अस्तित्व. आई आई म्हणजे घराचा तो कळस आहे, प्रत्येकाला दिसतो, प्रत्येकाला सुशोभित करतो, पण तो कळस उभ्या करण्यासाठी स्वतःला जमिनीत गाडून घेणारा पाया म्हणजे तो बाप असतो. बाप म्हणजे जवारीचा दाना आहे बरं, जवारीचा दाना आहे. स्वतःला संसाराच्या इतक्या खोल रहाड गाडग्यात गाडून घेतो, पण संसारासाठी कितीही त्रास होऊ द्या, कितीही कष्ट होऊ द्या, सहन करतो, मोठं कणीस देतो. कुणासाठी? मुलीसाठी, मुलासाठी, पत्नीसाठी, कुटुंबासाठी झिजत असतो मायबापान. दुर्दैव आहे त्या बापाचं. एक बाप चार चार पोरांना सांभाळतो, पण चार चार पोरं मिळून एकाला बापाला सांभाळत नाही. हे फार मोठं दुःख आहे त्या बापाचं, फार मोठं दुःख आहे. हाडाची काढ रक्ताचं पाणी ज्या बापानं केलं ना मायबापांनो, त्या बापाला आज आमची पोरं स्वतःच्या पायावर उभं राहतात काय आणि तोंडातून बोलून जातात काय केलं आमच्यासाठी. महाराज मी नेहमी सांगत असतो, सत्तर वर्षाचा म्हातारा झाला बाप, राब राब राबला बरं लेकरांसाठी, खूप कष्ट केले, काबाड कष्ट केले लेकरांसाठी, खूप राबला. सत्तर वर्षाचा बाप झाला आणि मुलगा निघाला लोणीला जायला. बाळा कुठं निघाला रे? लोणीला चालला का? हातात डबा आहे. हो लोणीला. काय करायचं? काय नाही बाळ, येताना आपल्या त्या जुन्या डॉक्टर कोण ठणकीच्या दहा गोळ्या आणशील का रे? आठ दिवस झाले रे बाळा, गुडघे खूप ठणकू लागले. नाही रे बाळा उभा राहत, आठ दिवस झाले उभा राहिलं ना, सारखी चक्कर येतात दादा. येताना येताना ठणकीच्या त्या साखरीच्या दहा गोळ्या आणशील का रे? एवढा शब्द बापाचा मुलानं ऐकला, हातातला डबा घेतला आणि दहा दिवशी भिंतीवर फेकून मारला. लगेच बाप मुलगा बोलता झाला. नेहमीचीच हाटकन या डंगऱ्याची, या डंगरीचं असं आणि या डंगऱ्याचं तसं, हे आणा ते आणा. आणि काय हो, एक तर एक काम करा, एक तर तुम्ही मरून जा, नाही तर औषध द्या, आम्ही पितो ना आम्ही मरून जातो. एक तर तुम्ही मोकळे व्हा, नाही तर आम्हाला मोकळे करा. महाराज ऐंशी टक्के घरातल्या लोकांची परिस्थिती ही. प्रत्येक मुलानं हा शब्द बापाला वापरलाय, पण दादा हे शब्द बापाला वापरण्या अगोदर त्या बा आणि दुसरा शब्द आहे लावली हटकन. बघा तुम्ही निघालं ना, लावली हटकन. महाराज कधी त्याला हटकन नसन लागली का हो? त्याला कधीच हटकन नसन लागली. लहान होता रे, निघाला जायला कामावर, आवाज दिला, बाबा येताना मला बूट घेऊन या. त्याला नाही हटकन लागली. बाबा उद्या पंधरा ऑगस्ट आहे, मला कपडे पाहिजे नवीन. नाही रे त्याच्याकडे कपड्याला पैसे. दुकानदार दादाकडे जातो, त्याच्या पाया पडतो, उद्या पंधरा ऑगस्ट आहे, माझ्या लेकराचं भाषण आहे. चार वेळा पाया पडतो, अरे बाबा मागची उधारी बाकी देईन मी तुम्हाला आणून. आणि त्या कपडे घेऊन येतो, त्याला कधी हटकन नाही लागली. आणि विचारतो त्या बापाला वर तोंड करून, काय केलं आमच्यासाठी, काय केलं आमच्यासाठी? अरे उठ, ये घराच्या बाहेर, तुझ्या पायातला भारी अडीच हजारचा बूट काढ, घाल बापाची चप्पल. घातली ना, खिळा टोचला, बघ उलटून शंभर खिळे ठोकलेले, रक्त भंबाल झाला तुझा पाय. बघ तुझ्या पायातला अडीच हजारचा बूट आणि बघ तुझ्या बापाच्या पायातली चप्पल, आणि विचार त्या बापाला काय केलं माझ्यासाठी. बघ तुझे नवे कोरे नवे कपडे, बघ बापाचा फाटलेला पायजामा, अरे बघ तुझी नवीन बनियान, बघ बापाची फाटलेली अंडरपॅन्ट. विचार त्या बापाला काय केलं म्हणा आमच्यासाठी, काय केलं आमच्यासाठी. लहान होता रे, आजारी पडला, तापाने फनफन करू लागला. बापानं उचललं, आई धाई मोकळून रडायला लागली. बापानं दवाखान्यात नेलं, डॉक्टरने तपासलं आणि सांगितलं पोटात गोळा आहे, दोन दिवसाच्या आत ऑपरेशन करावं लागेल, नाही तर तुमच्या मुलाला मी वाचवू शकत नाही. बाप डॉक्टर साहेबाच्या पायावर पडला, काही करा साहेब, माझा नवबद नगार आहे हो, हे कोणता एक आधार माझं लेकरू, काही करा पण माझ्या लेकराला वाचवा.
डॉक्टरने सांगितलं दोन लाख रुपये लागतील. साहेब कुठून आणू हो पैसे? अठरा विश्व दारिद्र्य, नाही नाही पैसा जमू करू शकत मी एवढा, काही करा पण मी फेडून टाकीन. पुन्हा डॉक्टरचा शब्द आहे, नाही तुम्ही एक लाख ऐंशी हजार करा, वीस हजार मी माझी फीस सोडून देतो. डोळ्यातलं पाणी पाहिलं किवाली डॉक्टरला. बाप उठला, या पाहुण्याकडे जाय, त्या पाहुण्याकडे जाय, या पाहुण्याच्या पायात पड, त्या पाहुण्याच्या पायात पड. दादा काही करा, फुल ना फुलाची पाकळी मदत करा, अंगाचं कातड काढीन तुमच्या पायात घालीन, पण माझं एकूण तर एक लेकरू मरणाच्या दारात आहे दादा, तेवढं वाचवा. धाय मोकळून बाप याच्या त्याच्या पायावर पडत रडत राहिला. पै पै जमा केले, डॉक्टरकडे दिले, ऑपरेशन झालं. धाय मोकळून रडणारी आई सगळ्यांनी पाहिली, पण तो वाचला पाहिजे म्हणून प्रत्येकाच्या पायावर नाक घासणारा बाप दादा, अरे तुला का दिसला नाही? आणि वरती तोंड करून विचारतो त्या बापाला, काय केलं माझ्यासाठी? नाही महाराज, बाप बाप नाहीच कळत, बाप लेकरांना कळतच नाही म्हणतात. लेकरू निष्ठुर असतात, बाप कळतो ना कुणाला? माझ्या बहिणींना. आज या परिवारातून अण्णा निघून गेले, आता किती अण्णा अण्णा करा, परत अण्णा दिसणार नाही महाराज. जोपर्यंत बाप जीवनात आहे ना तोपर्यंत बापाला जीव लावा. ज्या दिवशी बाप गेला विषय संपला महाराज. तुमचा भला मोठा बंगला आहे हो, त्या बंगल्यावर बाप बसलेला आहे, शोभा आहे दादा त्या बंगल्याला. बंगल्याच्या बाजूला आई बसलेली आहे, शोभा आहे त्या बंगल्याला. कोटी कोटीचा बंगला बांधला ना आई बाप झोपड्यात राहता, काय पेटवायचा आहे तुझा बंगला? काय देखावा करतात माझ्या बहिणीनं. हम्म.